स्पष्ट निर्देश दिलेले आहेत वन खात्याला आणि पोलीस खात्याला की आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या कोणावर सुद्धा कारवाई करू नका जर का तो लोकांच्या अंगावर येत असेल ना तर त्या ठिकाणी खरं म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा हे दोन हायटेक पद्धतीनं या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता मी निर्देश दिलेले दोन्ही जिल्ह्यात अकरा कोटी रुपये पुणे जिल्ह्याकरता आणि अकरा कोटी रुपये नगर जिल्ह्याकरता आपल्याकडे हे आता सुरू सुरू झालं पूर्वी तेवढं नव्हतं जसं ऊसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला लागलं हा आमचा आदिवासी म्हणजे आमचं घर हे ऊसाचं शेत आहे असे भास निर्माण व्हायला लागला आता विदर्भामध्ये चंद्रपूर ह्या परिसरामध्ये वाघा चालले होतात आणि झाले त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली सॅटेलाइटशी कनेक्ट करून इंटेलि म्हणजे याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्ता आणि जस्ट नुसता असा तो भि वाघ गेला तर लगेच असा सायरन होईल की ह्या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे ह्या आपल्या पुणे जिल्ह्या करता दोनशे बिल पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील किंबहुना फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वणताराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो आता सध्या आपल्या रिस्क्यू सेंटरला चाळीस वीस आहेत आणि मी मंत्र्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर ते आधीच अधिकारी आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा या ठिकाणी अन्य राज्यांना बिबटे लागत असेल तिथे पण जातील आफ्रिकेमध्ये तिथे सिंह आहेत त्या ठिकाणी हॅलो आपल्याकडे नसलेले अन्य प्राणी तिथे बिबटे नाहीत तिथे त्यांच्याकडे बिबटे पाठवले खरं म्हणजे मगाशी वक्तव्य सांगितलं की जीवाची किंमत तर पण वस्तू खरेदी करता येईल पण जीव तर आणता येत नाही आणि हे जीव गेले याच्याविषयी जितका मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारणं बरोबर नाही याकरता आता नसबंदी हा पर्याय मग अशा त्यांनी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले मासे घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या आणि बिबटे भविष्यकालामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात जशी कुत्री भटकतात तसे बिबटे भटकतील आणि आता पण सुरुवात तशी झाली आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शास्त्र ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी वा या खात्याचा मंत्री बदनाम होण्यासाठी झालो का असं वाटायला खरं आहे की लोकांचा दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही परंतु लोकांचा जीव जाता नये याकरता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे गावागावात वन मित्र केले जातील त्यांच्या मत्तीनं सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल आता त्यांच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या नोकरीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकातील खरं म्हणजे नोकरी त्याला पर्याय नाही परंतु त्यातल्या त्याला थोडासा दिलासा देण्याकरता तो पण प्रयत्न होईल एकूणच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा काल एकनाथजी शिंदे सुद्धा मला सर जरा याच्यावर तुम्ही अजितदादानी पण विषय कॅबिनेटच्या वेळेवर काढला की तुम्ही आहात तुम्ही जरा अधिक सतर्क व्हा मी सतर्क झालेली यंत्रणा लोक सतर्क आहेत आणि ह्याचा बंदोबस्त करण्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित लागेल अधिकारी वर्ग तुमच्याशी संपर्क साधेल आता याच्या पुढे घटना नको झालं पुरे झालं आणि त्याकरता गिफ्टी आता एखादा महिना नसल्या तर परत आपण आपली यंत्रणा परत वीक करू नका सातत्यानं त्याच्यावर नजर ठेवा आणि जी चंद्रपूरला जी यंत्रणा वापरलेली आपण इंट म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ती पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्याला दुसऱ्या टप्प्यात नगर जिल्ह्याला कारण नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विकवाटी मला बोलले की शेतावर त्यांच्या मुला मुलाचा मुलगा मुलीचा मुलगा असं खेळत असताना झेप घेतली त्या ठिकाणी मध्ये कुत्रा आला म्हणून त्या कुत्र्यावर त्याने अटॅक केला अदरवाईज त्या लहान बालकांवर सुद्धा आता शेवटी मुलगा तो धनिकाचा असो की गरीबाचा असतो शेवटी प्रत्येकाचा पुढचा गोला प्रत्येकाला प्रिय असतो या घटनाबद्दल या बॉम्बे कुटुंबामध्ये जे दुःख झाले त्या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता मी आलो आहे त्यांचं दुःख मंत्री म्हणून आलेलो नाही एक माणूस म्हणून मी आलेलो आहे आणि भविष्य काळामध्ये तुमच्यावर असे प्रसंग आणि अशा बैठका घेण्याचं कधी नियोजनच आपल्याला करावं लागू नये अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी वन खात्याला या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता सहकार्य करावं आणि गुन्हे ते नावापूर्ती आहेत त्यात तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही बाब असे की त्या बिबट्याला मारलाच आपण शूट ॲट साईटच करून टाकला त्याला तो राहिला का आता ऍट लिस्ट तो लोकांच्या मनातला राग तरी थोडा झाला आणि ह्याच्या पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन द स्पॉट शूट करून टाकायचं रंग ॲट द साईट नमस्ते परंतु राज्य शासनाचा आणि त्या खात्याचा मंत्री म्हणून त्या ठिकाणी येण्याचं मी निश्चित केलं आणि आता आलोय हा मंत्री म्हणून आलो मी त्या दुःखितांचा एक निश्चितपणे कुटुंबासारखाच त्याचं दुःख सांत्वन करायसाठी नागरिकांवरती गुन्हे दाखल झाले वाहनाची सुद्धा गुन्हे मी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत वन खात्याला आणि पोलीस खात्याला की आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या कोणावर सुद्धा कारवाई करू नका समुपदेशन लोकांना अवेअरनेस आणून शेवटी ही संपत्ती कोणाची आपलीच आहे बिबट्याने केलं हे सगळ्यांनाच कुठलाही माणूस त्याच्यातून त्या घटनेबद्दल सगळ्यांना खंत आहे दुःख आहे परंतु या बाबतीमध्ये कोणाची जरी त्या ठिकाणी नाव निष्पन्न झाले तरी सुद्धा पोलीस आणि वन खात्याला आम्ही सांगितलेलं आहे की या ठिकाणी कारवाई करण्याचा कोणी आग्रह का आता ऊस लावला तुम्ही आता त्या लोकांना तिथे ऊसामध्ये ससे आले कोले आले लांडगे आले ती शिकार त्यांना शिकारतानायती भेटते ऊस जेव्हा तोडल्यानंतर ते मोकळे होतात प्रश्न असा कशाला काही कोणाचा दोष आहे तुम्ही तुम्हाला विचारतो कोणाचा दोष आहे हा मी तुम्ही आपल्याला विचार दोष कोणाचा आहे काय परिस्थिती ही परिस्थिती सगळीकडे उद्भवलेली आहे ऐकलाय का परंतु ह्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आपण सगळे सतर्क करा ही ऊस तोड झाल्यानंतर हे बिबटे मोकळे होणार अरे मी जसे सापडते तसे त्यांना रवाना करण्याचा आम्ही आदेश दिलेले